जामखेड शहर आणि तालुक्यात मटका, जुगार, दारू शहरातील बाजारतळ, बसस्थानक परिसर, जामखेड नगरबीड रस्त्यावर टपऱ्यांमध्ये खुलेआम चालू असून फलक लावलेले आहेत. कल्याण आणि मुंबई मटका सकाळपासून ते रात्री 12-1 वाजेपर्यंत चालू असतो. अनेक जण मटक्याचे रेकॉर्ड चाळत असतात. कल्याण मटका सकाळ 9 ते 1 या वेळेत ओपन तर 4च्या दरम्यान क्लोज येतो. तर मुंबई मटका दुपारी 2 ते रात्री 9 वाजेपर्यंत ओपन आणि रात्री 12-1च्या सुमारास क्लोज येतो. यामुळे मटका खेळणाऱ्यांचे ओपन जेवू देईना व क्लोज झोपू देईना अशी अवस्था झाली आहे. मटक्यामुळे अनेकांची झोप हैराण झाली असून आर्थिक गणित बिघडलंय. जामखेड शहर आणि तालुक्यात किरकोळ कारणावरून होणाऱ्या ही बाब नित्याची झाली आहे. गुंडागिरी मोठ्या प्रमाणावर वाढली आहे. दिवसाढवळ्या व्यापारी, व्यावसायिक यांना मारहाण आणि खंडणीचे प्रकार घडले आहेत. कर्णकर्कश आवाजाचे हॉर्न, दुचाकीचे सायलेन्सर काढून मोठ्याने होणारे आवाज, कट मारणे असे प्रकार होत आहेत. अनेक दोन नंबर करणारे व्हाईट कॉलर वाढदिवसाचे औचित्य साधून मोठमोठे बॅनर लावून दहशत पसरवण्याचा प्रयत्न असे प्रकार चालू आहेत. सध्या आचारसंहिता असल्यानं त्यावर थोडा लगाम आहे. खर्डा चौक, बीड कॉर्नर, जुने बसस्थानक, नवे बसस्थानक, चौफुला या परिसराचे बॅनरबाजीनं विद्रुपीकरण झालंय. हिट अँड रनच्या घटना वाढल्यात, तसेच सावकारकी फोफावली आहे. जामखेड शहर आणि मोहा येथे असलेल्या कलाकेंद्रावर सातत्यानं मारहाणीच्या घटना घडतात. संस्कृतीच्या नावाखाली अनेक अवैध व्यवसाय तिथे चालू आहेत. जामखेड 4 जिल्ह्याच्या सीमेवर असल्यानं राज्यातील व्हाईट कॉलरवाल्यांचा व गुंड प्रवृत्तींचा तिथे राबता असतो. 24 तास कलाकेंद्र पोलिसांच्या आशीर्वादानं चालू असतात. यापूर्वी तेथे खुनाच्या घटना घडल्यात. जामखेड शहर आणि तालुक्यात अवैध धंदे आणि सातत्यानं होणाऱ्या मारहाणीच्या घटनेमुळे कायदा आणि सुव्यवस्था ढासळली आहे. प्रतिनिधी नासिर पठाणसह पत्रकार अशोक निमोणकर, जामखेड.